भयकथा घाटातील नैवेद्य. रात्रीचा अंधार दाटला होता. पावसाने भिजलेला घाट धुक्याने व्यापला होता. त्या घाटावर एकटाच विक्रम बाईकवरून जात होता. अचानक बाईक बंद पडली. अरे देवा, आत्ता इथेच का बंद पडायची, तो घाबरत म्हणाला. बाईक बाजूला लावून तो पायी चालायला लागला. घाटाच्या वळणावर त्याला धुपाचा सुगंध आला. कुठेतरी घंटानादही ऐकू येत होता. तो जवळ गेला तर दिसलं एक लहानसं मंदिर, आजूबाजूला पसरलेलं काळं धुकं. मंदिरात कोणीही नव्हतं, पण नैवेद्य मांडलेला होता. गरम गरम पोळी, भात, तूप आणि एक पानात ठेवलेलं लालसर पाणी. विक्रम थोडा बुजला. इतक्या रात्री कोण आलं असेल इथे? तेवढ्यात अचानक पोळीवरून धूर निघाला आणि त्या धुरातून एक काळी सावली उभी राहिली. तिचे डोळे लालभडक, केस विस्कटलेले. ती थरथरणाऱ्या आवाजात म्हणाली, हा नैवेद्य माझा आहे, तुला दिसायला नको होता. विक्रम पळायला वळला, पण पाय जड झाले. धुकं त्याच्या भोवती घट्ट झालं. सावली हळूहळू जवळ आली. इथे जे अर्पण केलं जातं ते मी खात नाही, ते माझ्याजवळ आणलं जातं. क्षणात पोळ्या गायब झाल्या आणि विक्रमच्या हातात प्रकट झाल्या. तो किंचाळला. पोळ्या गरम होत्या, पण हळूहळू त्या रक्ताळलेल्या मांसाच्या तुकड्यांमध्ये बदलू लागल्या. सावली भीषण हास्य करत पुढे सरकली. आता तूच माझा नैवेद्य आहेस. अचानक मंदिरातली घंटा जोरात वाजली. विक्रम शुद्धीवर आला. सकाळ झाली होती. तो रस्त्याच्या कडेला पडलेला होता. त्याच्या शेजारी अजूनही तेच पान होतं, ज्यात पोळीऐवजी रक्ताने ओथंबलेलं मांस ठेवलेलं होतं. कथावाचक. घाटातील नैवेद्य फक्त देवासाठी नसतो. काही वेळा तो अंधाया शक्तींसाठी अर्पण केलेला असतो आणि ज्याने तो पाहिला त्याचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहत नाही.